इंदापूर तालुक्यातील lumewadi येथील शेतजमिनीच्या वादातून चक्क तंटामुक्ती अध्यक्ष आणि पोलीस पाटलांसमोर लोखंडी रॉडने जीवे मारण्याच्या हेतूने खुनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लोखंडी रॉडने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी इंदापूर पोलीस ठाण्यात सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साजिद शेख, आमिर शेख, सय्यद शेख, नरुद्दीन शेख, अरबाज शेख, आबिद शेख, तंजीम शेख अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी ताहेरा काझी यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. lumewadi येथील शेतजमीन गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरचा दिवाणी कोर्टात दावा सुरू असताना देखील जमिनीचा वाद तंटामुक्ती अध्यक्ष व पोलीस पाटील यांच्यासमोर बसून मिटवायचे ठरले असताना आरोपींनी फिर्यादीला जीवे मारण्याच्या हेतूने तंटामुक्ती अध्यक्ष आणि पोलीस पाटील यांच्यासमोर खुनी हल्ला केल्याची घटना घडली. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष भांडण सोडवण्यासाठी आले असता त्यांना देखील धमकी दिल्याचा प्रकार घडलाय.